नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज आलेला तूर बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे मित्रांनो दोंडाईचा, आवक बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे पैठण छत्रपती संभाजीनगर, आवक एकशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती भोकर, आवक सहा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती कारंजा, आवक एक हजार आठशे क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे नऊ हजार शंभर रुपये. त्यानंतर श्रीरामपूर, आवक दोन क्विंटलची, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती रिसोड, आवक एक हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती देवणी, आवक आठ क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली तूर गज्जर, आवक तीनशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती बाबुळगाव तूर हायब्रिड, आवक आठशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर जालना तूर लाल, आवक दोनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे सतरा रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये. त्यानंतर अमरावती तूर लाल, आवक सत्तावीसशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे नऊ हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर यवतमाळ तूर लाल, आवक आहे पाचशे चार क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये. त्यानंतर मालेगाव बावीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे तेवीस रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर चिखली तूर लाल, आवक चारशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार नव्वद रुपये. त्यानंतर हिंगणघाट जिल्हा वर्धा, आवक दोन हजार चारशे छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे नऊ हजार रुपये. त्यानंतर पवनी तूर लाल आवक बावीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी आठ हजार नऊशे रुपये. त्यानंतर अमळनेर तूर लाल आवक तीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये आणि जास्तीचा दर निघाला आहे नऊ हजार रुपये. त्यानंतर चाळीसगाव सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये, कमीत कमी दर आहे सात हजार एकशे एक रुपये आणि जास्तीचा दर नऊ हजार दोनशे रुपये, आवक आहे नव्वद क्विंटलपर्यंत. त्यानंतर पाचोरा जिल्हा जळगाव आवक दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे पंच्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका तूर लाल आवक शहाऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती जिंतूर तूर लाल आवक चौपन्न क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे छत्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मलकापूर तूर लाल आवक आहे दोन हजार सहाशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर आहे नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे नऊ हजार पाचशे रुपये. त्यानंतर दिग्रस यवतमाळ जिल्हा आवक एकशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती कोपरगाव आवक आहे एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर सात हजार सातशे रुपये. त्यानंतर परतूर तूर लाल आवक चौपन्न क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती चांदूर बाजार जिल्हा अमरावती आवक आहे पाचशे साठ क्विंटलची, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये, कमीत कमी दर आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर मेहकर तूर लाल आवक नऊशे क्विंटलच्या जवळपास, कमीत कमी दर आठ हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वरोरा तूर लाल आवक आहे पंच्याऐंशी क्विंटलची, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे पाच रुपये, कमीत कमी दर आठ हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये. त्यानंतर वरोरा शेगाव तूर लाल आवक आहे तीन क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वरोरा खंबाडा तूर लाल आवक एकतीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती नांदगाव तूर लाल आवक सोळा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे नव्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर दौंड केडगाव तूर लाल आवक सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी आठ हजार पाचशे रुपये. त्यानंतर आंबेजोगाई तूर लाल आवक पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे, जास्तीचा दर नऊ हजार आठशे साठ आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती औराद शहाजानी तूर लाल आवक एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार नऊशे रुपये, जास्तीचा दर दहा हजार एकशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मुखेड तूर लाल आवक आहे अठरा अकरा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार आठशे रुपये, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे. त्यानंतर उमरगा तूर लाल आवक दहा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर सेनगाव आवक एकशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपयेपर्यंत. त्यानंतर आष्टी जालना आवक दहा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे एक रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती नेरपर सोपंत जिल्हा यवतमाळ आवक एकशे एक क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार. त्यानंतर बाजार समिती भंडारा तूर लाल आवक चार क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे आठ हजार तीनशे रुपये. त्यानंतर राजुरा तूर लाल आवक बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे ऐंशी रुपये. त्यानंतर सिंधी तूर लाल आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार साठ रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर दुधनी तूर लाल आवक पाचशे सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती वर्धा तूर लाल आवक आहे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर घाटंजी एकशे ऐंशी क्विंटलची आवक, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार रुपये. त्यानंतर काटोल तीनशे साठ क्विंटलची आवक, कमीत कमी दर आठ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार ऐंशी रुपये आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पाथर्डी तूर नंबर वन आवक पाच क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जालना तूर पांढरी आवक पाचशे तेरा क्विंटलची. या ठिकाणी कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे नऊ हजार पाचशे रुपये. त्यानंतर पाचोरा तूर पांढरी आवक दीडशे क्विंटलची, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये, कमीत कमी दर आठ हजार आठशे ब्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार एकवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर भोकरदन पिंपळगाव रेणू तूर पांढरी आवक पाच क्विंटल, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे रुपये, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी नऊ हजार चारशे रुपये. त्यानंतर जामखेड तूर पांढरी आवक चार क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवगाव तूर पांढरी आवक दहा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर निघाला आहे नऊ हजार तीनशे रुपये. त्यानंतर शेवगाव बोदेगाव तूर पांढरी आवक दहा क्विंटल, जास्तीत जास्त दर नऊ हजार रुपये, कमीत कमी दर आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये. त्यानंतर करमाळा तूर पांढरी आवक बासष्ट क्विंटलची, जास्तीत जास्त दर दहा हजार एक्कावन्न रुपये, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर परतूर तूर पांढरी आवक बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर या ठिकाणी नऊ हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा नऊ हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा तूर पांढरी आवक अठरा क्विंटलची, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे रुपये, कमीत कमी दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वैजापूर शिऊर तूर पांढरी आवक आहे सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार सातशे एकोणतीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर औराद शहाजानी तूर पांढरी आवक बासष्ट क्विंटल, जास्तीत जास्त दर दहा हजार एकशे एक्कावन्न रुपये, कमीत कमी दर नऊ हजार नऊशे एक्कावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर आष्टी जालना तूर पांढरी आवक आहे आठ क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सहाशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी आठ हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर देवळा तूर पांढरी आवक एक क्विंटलची, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे रुपये, कमीत कमी दर आठ हजार एकशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतर सोनपेठ तूर पांढरी आवक सत्तेचाळीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे रुपये, कमीत कमी दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्या तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.